रामनगर साखर कारखाना येथे दोन गटामध्ये तुंबळ हाणामारी, दोन्ही गटातील 6 जण गंभीर जखमी, पोलीस बंदोबस्त तैनात. जालना तालुक्यातील रामनगर साखर कारखाना येथे शुक्रवार दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी रात्री 8 ते 8:30 वाजेच्या सुमारास जोशी आणि शेजूळ गटामध्ये तुंबळ हाणामारी झाल्याची घटना घडली असून या घटनेमध्ये दोन्ही गटाचे 6 जण गंभीर जखमी झाल्याची माहिती पोलीस सूत्राकडून देण्यात आली. रामनगर येथील मुख्य चौकात किरकोळ कारणावरून दोन गटामध्ये वाद झाला होता. या वादाचं रूपांतर हाणामारीत झालं. दोन्ही गटात झालेल्या हाणामारीमध्ये शेजूळ गटाचे 3 तर जोशी गटाचे 3 जण गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. या घटनेची माहिती मिळताच मोजपुरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन गोगे यांनी फौज फाट्यासह घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान घटनास्थळावर कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून परिस्थिती नियंत्रणात आहे. दोन्ही गटातील जखमींना हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं असून शेजूळ गटातील मुरलीधर सुदामराव शेजूळ, शरदचंद्र प्रभाकर शेजूळ आणि रवींद्र प्रभाकर शेजूळ हे जखमी झाले असून यज्ञकर जोशी गटातील सुरेश यज्ञकर जोशी, शरद यज्ञकर जोशी आणि संदीप यज्ञकर जोशी अशी जखमी झालेल्यांची नावे आहेत. सध्या रामनगर येथे मौजपुरी पोलीस स्टेशनचा स्टाफ, परतूर उपविभागातील पोलीस अधिकारी आणि कर्मचारी तसेच RCP असा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. सध्या सर्व परिस्थिती नियंत्रणात असून कुणीही अफवावर विश्वास ठेवू नये. पुढील कायदेशीर कारवाई सुरू असून सर्वांनी शांतता बाळगावी तसेच कुणीही कायदा हातात घेऊ नये असं आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीनं सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घुगे यांनी केलं आहे.